दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड येथील युवक वकील ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांच्यावर अज्ञात तिघांनी जीवघेणा हल्ला केला. या घटनेचा मनसेने तीव्र निषेध नोंदवत आज विभागीय आयुक्तांना निवेदन सादर केले. ॲडव्होकेट बोराडे सध्या Nashik सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. या निषेध आंदोलनात मनसेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभागाध्यक्ष बंटी कोरडे, माजी न्यायमूर्ती प्रकाश ताजनपुरे, ॲडव्होकेट ऋषी बलकवडे, ॲडव्होकेट अजय नितीन धानापुणे, शशी चौधरी, बाजीराव मते, भानुमती ऐरे, ऋषी कातकडे, रंजन पगारे, आदित्य कुलकर्णी, योगेश शिरसाट आणि रोहित शिंदे सहभागी होते. या निवेदनात म्हटले गेले की अलीकडच्या काळात वकिलांवर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढ झाली आहे. मागील वर्षी अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथे ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि मनीषा आढाव या वकील दाम्पत्याचे अपहरण करून हत्या करण्यात आली. तसेच वेळोवेळी न्यायालय परिसरातही वकिलांवर हल्ल्याच्या घटना घडत आहेत. वकिलांना समाजात महत्त्वाचं स्थान आहे. सर्वसामान्य माणूस न्यायासाठी वकिलांच्या संपर्कात येतो, परंतु सध्या वकिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झालाय. त्यामुळे वकिलांच्या सुरक्षेसाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट व ॲडव्होकेट वेलफेअर ॲक्ट हे कायदे तातडीने मंजूर करून प्रभावी अंमलबजावणी करणे आवश्यक असल्याची भूमिका मनसेने मांडली. राजस्थान हे देशातील पहिले राज्य आहे जिथे दोन हजार तेवीस मध्ये वकील सुरक्षा कायदा अंमलात आणण्यात आला. कर्नाटक सरकारनेही या कायद्यावर विधानसभेत विचारमंथन सुरू केलंय. मात्र महाराष्ट्रात मुख्यमंत्री स्वतः वकील असूनही या कायद्याबाबत उदासीनता दिसून येते. हे वकील समाजाचं दुर्दैव असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
उपस्थित मनसे कार्यकर्ते, नेते तसेच आमचे वकील बंधू, काल जो लाखलगाव येथे ॲडव्होकेट बोराडे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला ही अतिशय निंदनीय बाब आहे. त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. तुम्हाला जर वकिलांबद्दल काही तक्रार असेल तर बार असोसिएशन आहे, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आहे, त्यांच्याकडे तक्रार करा. परंतु हा हा काही एक मार्ग नाही की जाऊन वकिलांना दम दमदाटी करणं, मारहाण करणं. काय जे तुमचे प्रश्न आहेत वकील मांडतात, त्याच्यामध्ये एखादं अपयश येतंही, त्या त्याला काही लिगली कारणं असतात, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही उठायचं आणि कायदा हातात घ्यायचा. आणि तोही असा की ज्यांचे कायदा पालन करता किंवा कायदा ज्यांच्या हातात आहे त्यांना तुम्ही ही दादागिरी करून दहशत निर्माण करतात. या झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध, तीव्र शब्दात निषेध करतो. आणि असू असेच जर पुढे प्रकार सुरू राहिले तर त्याला वकील संघटना ही आमच्या त्याच हिमतीने उत्तर देतील असं मी सर्वांना सांगतो.
काल शिलापूर माणसनगावी इथे आमचे एक वकील बांधव आहेत, त्यांच्यावरती हल्ला झाला, जीवघेणा हल्ला झाला. तिघा लोकांनी त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यामध्ये ते जखमी झाले.
आणि प्रश्न असा उपस्थित होतो की हल्ले अ, किती काळ अ, वकिलांनी सहन करायचे? आणि असाच एक मागील वर्षी हल्ला आढाव कुटुंबांवरती अ, झाला होता राहुरी इथे. आणि त्यामुळे अनेक अधूनमधून कोर्टामध्ये वकिलांवरती हल्ले होत राहतात आणि त्यामुळे आमची एक प्रामुख्याने अशी मागणी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा प्रलंबित आहे, तो लवकरात लवकर लागू करावा. जसं राजस्थानमध्ये हा ॲक्ट लागू आहे, अ, कर्नाटकमध्ये आता पटलावरती आहे विधानसभेच्या. आणि महाराष्ट्राचं दुर्दैव असं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे स्वतः वकील असून ते ह्या अ, ह्या विषयामध्ये जातीने लक्ष घालत नाही, याचंच एक मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून आज आमचे अ, मार्गदर्शक प्रकाश ताजनपूर साहेब, माजी न्यायाधीश, आणि आम्ही सगळं सहकारी मनसेचे पदाधिकारी, आज सर्वांनी आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं की सरकारपर्यंत आमच्या भावना पोहोचवावे की लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट, वकील सुरक्षा कायदा हा लवकरात लवकर लागू व्हावा ही विनंती आहे. अन्यथा वकील बांधव असे हल्ले पचवणार नाही आणि अ, महाराष्ट्रभर आंदोलन करू ही इथे आम्ही जाहीरपणे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वकिलांवरील वाढत्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर नवीन पिढी वकिली व्यवसायाकडे वळेल का, असा प्रश्न उपस्थित होतोय. वकील क्षेत्र असुरक्षित आहे असा गैरसमज निर्माण होऊ नये यासाठी वकील बांधवांनी एकमुखाने मागणी केली की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट तातडीने मंजूर करून लागू करावा. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik.